I know मी बेकार फनी दिसते आता, बट या खाली पडलं आणि त्याची ही अवस्था आहे. So yeah, this is the look. So get ready with me. आणि तू ब्लॉग चालूच आहे. Well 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 welcome back to my channel, ज्याचं नाव आहे not so Juilee Sangeet. माझं नाव juileejogalekar. आज आम्ही चाललो आहे the Anuroop show. हा तुम्ही बघितलाच असेल, आपल्या यूट्यूबवरती आहे the Anuroop show म्हणून बघा, ज्याच्यामध्ये काही कपल्सचे इंटरव्ह्यूज असतात आणि वेगवेगळ्या गोष्टींवरती एक चर्चा होते कपल्स थ्रू, इंडस्ट्रीमध्ये काय चाललं आहे किंवा आमचं लाईफ कसं आहे आणि how we are handling it. So त्या इंटरव्ह्यूसाठी मी रेडी होती आहे. So get ready with me. तुम्हाला आणखीन काही गोष्टी डिटेलमध्ये बघायला मिळतील की मी कशी रेडी होती आहे आणि मी काय करते आहे, काय वेअर करते आहे, हेअर कसे करते आहे, मेकअप कसे करते आहे. मला आज एकदम असा साधा लुक ठेवायचा आहे. It's not a big big event, but मला एक प्रेझेंटेबल दिसायचं आहे. सो त्याच्यासाठी हा आपला गेट रेडी विथ मीचा व्लॉग आहे आणि तो तुम्ही बघत राहा शेवटपर्यंत. आणि ऑल्सो तुम्ही बेल आयकॉन अजूनही क्लिक केलेला नसेल तर आत्ता लगेच जाऊन तिथे बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओज त्या त्या क्षणाला बघायला मिळतील, तुम्हाला नोटिफिकेशन येतील. सो लगेच जाऊन क्लिक करा आपला बेल आयकॉन. सो आत्ता वाजलेत सव्वा बारा. आपल्याला रेडी व्हायचं आहे बाय दीड ऑर दोन वगैरे, म्हणजे आपल्याला कॅब करून बँड्राला पोचायचं आहे फ्रॉम गोरेगाव. सो आपण पहिले स्टार्ट करतोय हेअरपासनं. <laughs> I know मी बेकार फनी दिसते आत्ता, but yeah process looks funny, but process संपल्यानंतर जो काही लुक येतो त्यासाठी हे सगळं वर्थ it आहे. सगळं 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 माझ्यासाठी हे खूप जास्त बेनिफिशरी पडतं, कारण मी डायसनचं सगळं ट्राय पण केलं, पण माझ्या हेअरवरती ते राहतच नाही. कितीही काही करा, कितीही मूज लावा, किती हेअर स्प्रे मारा, बट आफ्टर ऑल ते प्रॉडक्ट्स आहेत आणि हीट ऑलरेडी देतोय आपण आपल्या हेअरना, तर मग ते प्रॉडक्ट्स लावून परत केस का खराब करायचा, असा माझा एक जेन्युइनली प्रश्न आहे, पण तो अजून कधी सॉल्व्ह नाही झाला आहे माझ्यासाठी. बट या सो हेअर मी असे थोडेसे बांधून घेतलेत जेणेकरून मला मेकअप करता येईल. So let's do our makeup now. थोडासा मेकअप करायचा आहे, जास्त नाही. चेहरा मॉइश्चराइज्ड ऑलरेडी करून घेतला आहे. सो आता आपण डिरेक्टली अप्लाय करतोय प्रायमर. प्रायमरला मी वापरतीये हा इनसाइटचा थ्री इन वनवाला प्रायमर.
जो ऑइली स्किनसाठी आहे. माझी खूप जास्त ऑइली स्किन आहे आणि आज मला स्प्रे नाही मारायचा आहे, लाईक प्रायमर स्प्रे नाही मारायचा आहे, जरा जास्त वेळ होल्ड ऑन ठेवायचा आहे माझा मेकअप. त्याच्यामुळे पोर्स एकदम क्लीन हवेत मला, कारण आपण स्क्रीन समोर जातोय. सो प्रायमर is must. आणि सो जसं मी म्हणलं की आपल्याला खूप जास्त मेकअप नाही करायचा आहे, एकदम नॅचरल टू गो असा मेकअप करायचा आहे. सो मी जे आहे मी लॉरियल पॅरिसचं इनफॅलिएबलचं twenty four hour tinted serum, so मी हे थोडंसं लावते आहे जेणेकरून एक फक्त शिअर फिनिश येईल. I will blend it out. मी खरं तर नेहमी स्पंजनी ब्लेंड करते, पण आज मला हा एक कशाचा आहे हा, I think tipsy ब्युटीचा आहे हा, असा फोर इन वन वाला हे आहे, ब्रश आहे. सो मला ब्रशनी करायची इच्छा होती आज. सो असे चार हे निघतात त्याचे. शेट. सो आपण ह्यानी हे ब्लेंड करूया, पण त्याच्या आधी मी एक डिअल्बाचा फर्स्ट स्प्रे सीरम आहे, ते मला खूप आवडलं आहे. कोरियन कंपनी आहे ही आणि हे कोरियन प्रॉडक्ट मला बेकार आवडलं. नेक्स्ट स्टेप, आपल्याला थोडासा असा पीची ग्लो पाहिजे, त्यामुळे मी दोन ब्लश वापरणार आहे. दोन्ही बेनेटिंटचेच आहेत. एक आहे जो मेन त्यांचा बेनेटिंटचा असतो आणि सेकंड आहे फ्लोराटिंट. हे असं काहीतरी दिसतं, त्याचा असा पीची शेड आहे आणि ह्याचा असा रेडिश शेड. सो आपण थोडंसं रेडिश आधी करून घेऊया. ब्लशमध्ये माझं ॲक्च्युली कॉन्टोरिंग होऊन जातं, मी जास्त कॉन्टोरिंग वापरत नाही कारण की माझ्या चेहऱ्याचा फेस कट प्रॉपर दिसतो, त्यामुळे मला कॉन्टोरिंगची जास्त गरज लागत नाही. प्लस जॉ लाईनसुद्धा दिसते. सो कॉन्टोरिंग नाही केलं तरी चालतं माझ्या पूर्ण मेकअप स्केड्यूलमध्ये. So here it is, blush झालेलं आहे आपलं. It's looking pretty. Don't worry, ते आत्ता जरा जास्त दिसत असेल तरी ते कमी होणार. Then we are gonna go for the basic eye shadow, basic एकदम बेसिक. सो मी हे मार्सचं बॅक टू बेसिक्स म्हणून न्यूड पॅलेट आहे, ज्याच्यामध्ये थोडंसं शिमर पण आहे. You can see हे colours. So I love this palette. ह्याच्यामधले जे कलर्स आहेत ते माझ्या चेहऱ्याला जास्त सूट होतात. सो आपण थोडासा ह्याच्यामधला So about my eyes, माझ्या आय इकडनं ते आयब्रोपर्यंत लेंथ खूप आहे, त्यामुळे मला जे प्रॉपर ब्लेंड करायला मज्जा येते. ॲक्च्युली हे बरेच मेकअप आर्टिस्टसुद्धा म्हणतात मला की तुझे आईज खूप छान आहेत, ब्लेंड करायला खूप जास्त स्कोप आहे आणि प्रॉपर आईज असे दिसून येतात. मला असं वाटतं की एवढं बास झालं आहे, थोडं हायलायटर आपण लावूयात का, मी विचार करते. एनिवे थोडंसं लावूया, अ जेंटल. ॲक्च्युली माझ्याकडे एक खूप सुंदर हायलायटर आहे, आपण ते लावू, हे नको. त्यावेळेस चेंजेस खाली पडलं आणि त्याची ही अवस्था आहे. मला खूप मला खूप कसं तरी होतं मेकअप प्रॉडक्ट्सना काही झालं तर. I hate it, I really hate it. So आपण एक छोटासा हा वाला ब्रश वापरूया for the highlighter. Now we are going to do the concealer. Bobbi ब्राऊनचा concealer आहे माझ्याकडे, ज्याचं शेड आहे वॉर्म हनी. सो खूप कमी घ्यायचं आहे मला हे. So I shift you guys from here. आपण खाली बसून मेकअप करतोय, आता आपण वरती जाऊया कारण आता आपल्याला चेंज करून यायचं आहे आणि तुम्हाला पूर्ण लुक दाखवायचा आहे. So let's go. So yeah, this is the look. हे आहे ट्रू ब्राउन्सचं पूर्ण कॉर्ड्स. तुम्हाला कसा दिसेल, कुठून दिसेल? सो मला अत्यंत असं कम्फी जायचं होतं. तिकडचा माहोल तुम्हाला कळेलच, मी थोड्या वेळाने तुम्हाला दाखवेनच, पण हे इतकं कम्फी आहे. आणि ह्याच्यावरती आता आपण ॲक्सेसराईज करूयात. सो माझ्याकडे एक गोष्ट आहे जी एकाच गोष्टीनी पूर्ण लुक आपला डन होणार आहे, which is this a big statement earring, ज्याने आपला पूर्ण लुक कंप्लीट होतोय. मला गळ्यात काही नाही घालावं असं वाटत आहे, कारण की मला इकडे भाजलंय आणि मला त्याच्या आजूबाजूला सगळीकडे दुखतंय. सो जाऊ दे, धसमुसळी मी आणि माझे पराक्रम. इस्त्रीचं टोक लागलंय मला तिकडे. नाही नाही, मी अंगावरती इस्त्री करत नव्हते, पण या ते झालंय कसं तरी.
सो मी एक टिकलीची ना हॅक केली आहे. माझ्याकडे एक ब्लॅक टिकली आहे. ती ब्लॅक टिकली खूप मोठी होती आहे माझ्यासाठी, मला अजून छोटी हवी आहे. सो माझ्याकडे ना या रेड टिकल्या होत्या आणि त्या टिकल्यांवरती मी आयलायनरनी ते ब्लॅक करून टाकलं आहे. So then I am going to apply this मार्सची lipstick, ज्याचा मी ऑलरेडी रील केली होती. त्याच्यातला हा शेड आहे क्वीन. सो जसं मी म्हटलं तसं मला खूप जास्त हे एवढे प्रॉडक्ट्स मला लागणार आहेत तिकडे काही टचअप करायला लागलं तर. आणि मी काही बॅग नाही घेते, पण अशा वेळेस कोण उपयोगाला येतं? नवऱ्याची बॅग, जो तो घेणार. I know. मनीषाताई मस्त पराठे करून देत आहेत मला. मला खूप आवडतात पनीर पराठे. आई जशी बनवते तसंच ताईंनी शिकून घेतलंय आणि माझ्यासाठी त्या बनवतात खूप वेळा. किती वेळा बनवायला सांगितलं ना ताई तुम्हाला मी. पनीर पराठे आणि टमॅटोचा केचप, बास एवढंच लागतं, एवढंच असतं खायला आणि असं खाऊन आपण लगेच निघतोय. रोयाने दिलेलं घड्याळाच घालायचं होतं, so going with this golden घड्याळ आणि अंगठी, जे माझ्या आउटफिटला बरोबर जात आहे, घड्याळाबरोबर मॅच होत आहे. ओके बाय विस्कू, बाय बाय, आम्ही येतो संध्याकाळी. रोयाचा फालतूपणा करून झाल्यावर माझाही फालतूपणा करून झाला लिफ्टमध्ये. Yes, Goregaon to Bandra. आयोगी हे खोदून ठेवलंय का इकडे? हाय,
हॅलो. आओ. आणि तू ब्लॉग शूट
चालूच आहे.
एवढं एवढं अशी अशी गुणी विद्यार्थिनी.
खूप मनावर घेतलंय मी. सगळ्यांना मिळावी. कशी आहे बाबू?
मस्त ये. कुठे?
Hi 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 guys, hi Samarth, hi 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 Tanmay, Juilee, hi hi.
Tanmay.
आपण परत भेटू.
हॅलो. आपण काहीतरी
हाय
ठेव ठेव इथे ठेव.
हाय.
तिच्या ब्लॉग मध्ये जाणार.
एडिट तुम्हीच करणार आहात मुळात.
मी नाही समर्थ. किती सिरियसली घेतलंय किती?
अरे हे खूप खूप
तुम्हाला हे पाठवू बहुतेक मी बघितले, पण ते तुम्हाला पाठवू असेल तर.
लोया.
करूया जुईली जोगळेकर आणि रोहित राऊत.
Thank you.
नमस्कार.
नमस्कार.
The Anuroop show मध्ये तुम्हा दोघांचं मनापासून स्वागत. ओके, सो आमचा इंटरव्ह्यू मस्त झाला. खूप छान छान आम्ही आमच्याबद्दल बोललेलो आहे the Anuroop show या इंटरव्ह्यूमध्ये. सो मज्जा आली, थोडासा एक छान फील आला, नॉस्टॅल्जिक झालो. सो मज्जा आली. आणि आता आम्ही आणि रोया म्हणतोय की माझं खूप दिवसापासून ठरलं आहे की मला त्याला कॉफी डेटवरती घेऊन जायचं आहे. So we are gone going on a coffee date now आणि then आपण घरी जाऊया. ओके, तोपर्यंत बाय.
काय?
काय?
कशाला आणायला लावलीस बॅग?
का?
मला काहीही अशी गोष्ट नको होती जी आज मला हवी आहे बॅगेतनं. मला नको होती आज, मला ला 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 करत यायचं होतं. काही एवढी बॅग मी फिरवतोय.
<laughs> त्याचं काय झालं?
ऑर्डर.
काय म्हणलास?
तू ती मुलगी आहेस जिने आयफोन हँगवला.
केले हो. हाय टिटकू, हाय. टुंग टुंग डिंग डिंग. काय केलं होतं घरी पराक्रम?
आम्ही आम्ही काही नाही, आम्ही हास्य जत्रा बघत बसलो होतो.
नाही नाही, कांड.
नाही नाही, या बाईंनी.
या बाईंनी लायटर आणलं होतं फक्त किचन
हा,
कुठलं
मधलं, किचन मधलं
लायटर खायचंय?
लायटर कुठे आणलं होतं?
इथे होतं. बाकी काही नाही, बाकी काही नाही, बाकी काहीच नाही.
खाली पडलेलं, बाकी काही नाही खाल्लंय ना? ओके, आणि त्या बाईंचं काय?
तिचं काहीच नाही, तिचं तेच चालू होतं.
नानू रम पम पम
नक्की ठरलं? हा.
<laughs>
कम कम कम
चल उठ उठ.
जंप.
दुसरा. हाय हाय you शिक्षी.
अले आहे.
हाय.
थकले थकले.
बांगलादेश बरोबरची ती परवा झाली, आज कोणाबरोबर?
चला आता आवरते, कपडे बदलते, मेकअप वगैरे सगळा काढते. ज्या इत्मिनानसे मेकअप केला होता, रेडी झाले होते, ते आता सगळं उतरवते आणि जेवते थोडंसं, जेवण नाही झालं आहे, सो जेवते आणि माझा हा व्लॉग मी इथेच थांबवते, कारण हे होता माझा आजचा दिवसभराचा day in my life we can say, but there was get ready with me also. So असं काहीतरी हे मिक्स झालेलं आहे आणि आपल्याला कळलेलं आहे हे शूटिंग्ज आणि ह्या सगळ्या गोष्टी कशा काय आपण पार पाडलेल्या आहेत दिवसभरात. So yeah, thank you for watching Not So Juilee Sangeet. आणि अम, अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला, तो बेल आयकॉन क्लिक केलेला नसेल तर प्लीज करा. अ, म्हणजे बेल आयकॉन क्लिक केल्यानंतर तुम्हाला कंटिन्युअसली समजत राहणार आहे की माझे कंटेंट कधी येतो तुमच्यापर्यंत, मी काय काय गोष्टी शेअर करते. So stay tuned for that and signing off from Not So Juilee Sangeet. Bye.